आजचा जो आपला विषय आहे की Shigrapatan खूपच कॉमन समस्या आहे आणि काही घाबरायचं कारण नाही. आज मी तुम्हाला इतका चांगला फॉर्म्युला देणार आहे की कोणालाही Shigrapatan असेल तर हा जर व्हिडिओ त्यांनी बघितला तर मला वाटतं एक पन्नास टक्के तरी कमीत कमी त्याला बेनिफिट होणार. सगळं काही ट्रीटमेंट जे असतात ते औषधीमुळे सॉल्व्ह होत नसतात. औषधी या टेम्पररी बेसिसवर असतात. जर तुम्हाला खरोखर लॉंग टर्म जर इफेक्ट पाहिजे असतील तर जसं मी मागच्या वर्षी एक व्हिडिओ बनवला होता की हार्ट चांगलं मजबूत ठेवण्यासाठी तुम्हाला कार्डिओ करणं अत्यंत गरजेचं असतं. तसंच जर शीघ्रपतनाचा त्रास असेल तर तुम्हाला कुठे कुठे तुमच्या माइंडवर वर्क करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण Shigrapatan म्हटलं तर ही मानसिक बिमारी आहे, कारण त्याचे कारण पण वेगवेगळे असतात. तुम्ही जर त्याचं कारण जर इंद्रियाकडे शोधत असाल तर त्या इंद्रियाकडे त्याचं कारण नसतं. व्हेरी रेअरली सेन्सिटिव्ह पेनिस असतं, पण ग्लान्स पेनिस तर सर्वांचं सेन्सिटिव्ह असतं, म्हणून खूप जास्त सेन्सिटिव्हिटी इथं असणार किंवा जास्त नर्व्ह एंडिंग असणार असं काही नसतं. तर मित्रांनो, आपले जे Shigrapatan आहे त्याचं कारण आपल्या इंद्रियामध्ये न शोधता ते जसं नपुसंकतेचं कारण आपल्या हार्टमध्ये दडलेलं आहे, त्याचप्रमाणे शीघ्रपतनाचे जे कारण आहे ते आपल्या माइंडमध्ये दडलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.